आता पालक करून दाखवणार आहे. आका, सांग काय काय लागतंय. इथं स्वच्छ पालक घेतली.
ही पालक निसून घेतला. हे चाकू कापाय घेतला. हे लसूण फोडणीला, कोथिंबीर मोहरी फोडणीला, जिरे, मोहरी, मीठ, ज्वारीचं पीठ, शेंगदाणं, मिरची. ही बारीक करायचं.
कोथमीर. कोथमीर.
कोथमीर ही फोडणीला टाकायची, मिरची बारीक करायची मीठ घालून.
कर चालू आता.
करू का?
हा, कर आता. चिर मस्तपैकी भाजी.
अशी चिरायची.
पहिली खाल्लेली आमच्या आकाने भाजीली. त्यांच्या रानातली असायच्या पहिले. स्वच्छ रानातनं आणून धुवून करायचे आहे ना.
करायची.
तर हे तर कुठली शहरात भेटणार आपल्याला स्वच्छ.
अशी अशी का निसायची, धुयाची आणि मग करायची.
जुनं ते सोनं होय. ती माडकं कसं करायचं का हुलग्याचं?
मुलग्याचं माडगं हुलगं आणायचं, खडा माती बघायचं आणि भाजायचं आणि दळायचं. आणि मग ते आदान ठेवायचं. त्याला इलायची, बडीशेप घालायची, गुळ घालायचा, खायचं वैरून. मग बघा ते माडगं कसं अंगातला घामच निघतो.
हा ना.
दिसाय काळा असतं पण खायला लय गोड असतं.
पहिलं सर्दी झाली की तीच खायची आहे का नाही?
सर्दी ताप आल्यावर तीच द्यायची माणसाला खायला. माणसं परातीची पराती प्यायची.
हा ना.
अशी चिरायची.
हा, अशी बारीक चिरायची.
आणि देठ पण थोडी राखायची भाजीला. देठाची भाजी हाटल्यावर त्यात गोड लागते. नुसता पाल्याची नाही करायची.
पाल्याची नाही करायची.
त्यात देठात लोक देठ काढून टाकतात, पण देठ काढायची नाही, निवार निवार काढायची आणि कवळी देठ तशीच ठेवायची.
त्यात सगळा अंश असतो ना.
आणि त्यात हटायची शिजू घालून.
आमच्या आकाच्या रेसिपी कशा आवडते ते नक्की सांगा. तुम्हाला सगळं आमच्या आका जुन्या पद्धतीत दाखवून.
जे जे आवडतं ती महाग.
हा, सांगा. मी आमच्या आका सगळं बनवून दाखव, तिच्या रेसिपी सगळ्या शेअर करते. आदनातली वडी, डुबुक वड्याची आमटी,
मासवडी.
मासवडी. तुम्हाला मासवडी पण दाखवू ना आमच्या आका कशी बनवायची आहे ना. आमच्या आकाला मासवडी लय छान येते करायला. स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहे का नाही?
असे चांगली धुवायची.
स्वच्छ धुवून घ्यायची अशी भाजी बघा. अशी धुवून टाकायची स्वच्छ.
अशी धुवून काढायची, वतायची, शिजून द्यायची. चांगली शिजली की गरगट चांगला होतो.
स्वच्छ पाण्याने धुवून, आता स्वच्छ धुवून घेतली आता आपण इथं पालक.
धुवून शिजाय घालायची आता.
शिजाय घालायची आता. लय नाही वाटायचं पाणी.
हे काय एवढं वाफलं.
आका डाळ राहिली ना, वरण टाकायची का?
डाळ वरनं टाकली.
बरं चालते.
म्हणजे वाफलून निघा.
चला शिजाय घालू आपण डाळ.
हे पाणी ओतले, आता हे शिजाय घालायची.
आता हरभरा डाळ टाकून घेतली, आता शिजाय घालू आता आपण याला.
हां हां, शिजाय घालायची.
डाळ आपण शिजाय ठेवली, डाळ पण टाकली पालकाच्या भाजीत, शिजाय ठेवली आता भाजी आपण. आता भाजी घातली शिजाय, तोपर्यंत काय करायचं?
कच्चं मिरची बारीक करायची, शेंगदाणा बारीक कर.
भाजायचं नाहीत का? शेंगदाणे कच्चेच घालायचे. आता हे आपण बारीक करू, आता बारीक करू शेंगदाणा आपण.
कर बारीक. बोलव. हा.
इथे शेंगदाणा आता आपण बारीक करून घेतले तर
आता मिरची बारीक करायची.
इथं बारीक करून घ्यायचं शेंगदाणा. लय पण बारीक नाही करायचं, आबड दोबडच आहे का नाही?
असलं चांगलं असतं.
रानातली भाजी इतकी छान लागते ना, मापाच्या बाहेरच होया का.
खाऊन बघितल्याशी काय करणार आहे तुम्ही?
मग मिरची घेतली इथं आता, लसूण टाकलाय, ही बारीक करून घेऊ आता ना. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे मिरची चांगली बारीक होते का ना. मिरची घेतली बारीक करून आता.
शेंगदाणा घेतलं, मिरची घेतली.
आता शेंगदाणे घेतले बारीक करून आबड दोबड. तर मिरची वाटून घेतली, हिरवी मिरची आणि लसूण आणि मीठ टाकून घेतलं आहे ना. आता इथं मस्त मिरची बारीक वाटून घेतली, शेंगदाणे वाटलेत. तर आता भाजी शिजते तोपर्यंत आपली.
पीठ घेतलंय, पीठ घेतलंय, लसूण घेतलाय.
आता आपली भाजी शिजत आली, बघू शकता.
हा, शिजले नाही अजून.
मस्त आपली भाजी शिजत आली बघा. आमच्या आकाची मस्त पालकाची भाजी बघा. शिजते.
बघा कशी छान भाजी केली आहे का?
भाजी पण भाजी झाली.
हा का करून बघा माणूस साध्या सोप्या पद्धतीने भाजी.
खाऊन बघा.
खाऊन हां.
करून बघा. बघा भाजी पालकाची चवला सांगा कशी झाली.
आमच्या आकाला सपोर्ट करा काय बघत ज्यांनी नसेल सबस्क्राईब केलं त्यांनी पण सबस्क्राईब करा. रोज तुम्हाला रेसिपी दाखवणार आमची आजी आहे का नाही?
माझ्या भावाचं लई खात्याला आवडीनं.
हा, आकाचं भाव आल्यात म्हणून केली आज स्पेशल पालकाची भाजी आहे का नाही आका?
हा, लई खा आवडती त्यांना.
हम्म.